पुण्यातील गुलटेकडी मार्केट यार्ड परिसरात फळांमध्ये भेसळ केल्याचा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कचऱ्यामध्ये टाकून दिलेली फळे गोळा करून पुन्हा त्याची विक्री केली जात होती. यावेळी टाकून दिलेली मोसंबी पाण्यात धुतली जाते आणि नंतर बाजारात विकली जाते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या प्रक्रियेनंतर मोसंबीला एक आश्चर्यकारक सोनेरी चमक येते, ज्यामुळे ती ताजी आणि आकर्षक दिसते. नैसर्गिक पद्धतीनं फळे पिकवण्यासाठी जास्त कालावधी लागतो, त्यामुळे फळे लवकर पिकावीत यासाठी फळ विक्रेत्यांकडून विविध प्रकारच्या रसायनांचा वापर होत असल्याचं आढळत आहे. पर्यायानं सेंद्रिय घटक नष्ट होऊन रासायनिक घटकांची भेसळ वाढल्यानं ही फळे आरोग्यासाठी घातक ठरू शकतात. या घटनेची दुसरी धक्कादायक बाजू म्हणजे हे काम अवघ्या 11 ते 12 वर्षाच्या लहान मुलांकडून केलं जात आहे. त्यांची दुर्दशा सहानुभूती निर्माण करू शकते, परंतु खरी चिंता म्हणजे अशा अस्वच्छ पद्धतींमुळे निर्माण होणारा गंभीर आरोग्य धोका. रासायनिक प्रक्रिया किंवा दूषित पाण्याच्या संपर्कामुळे ही फळे खाण्यासाठी धोकादायक ठरू शकतात. फळे खरेदी करताना सावधगिरी बाळगा. आरोग्य तज्ज्ञांनी ग्राहकांना बाजारातून फळे खरेदी करताना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलंय. बाहेरून जरी फळं ताजी दिसत असली तरी खरेदी करण्यापूर्वी स्रोत आणि स्वच्छता तपासणं आवश्यक आहे.